आवर्जून पहा काही अतिशय महत्त्वाच्या आरोग्य टीप्स. नंबर 1, दम्याचा त्रास असेल तर दालचिनी दुधात उकळून घ्यावी. त्यात थोडं मध टाकून घेतल्यास छातीतील व गळ्यातील कफ कमी होण्यास मदत होते. नंबर 2, गरम पाणी प्यायल्याने त्वचा आणि शरीर निरोगी आणि चमकदार राहते. नंबर 3, गाजरामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे बद्धकोष्ठता दूर करते. तसेच गाजरमध्ये व्हिटॅमिन एचे प्रमाण भरपूर असते, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि चांगल्या दृष्टीसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 4, बीट खाल्ल्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते आणि आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाणसुद्धा वाढण्यास मदत होते. नंबर 5, अंजीर खाल्ल्यामुळे सुस्ती आणि मानसिक आजार डिप्रेशन कमी होते. नंबर 6, तुमचे डोकं वरचेवर दुखत असल्यास भात खाणे टाळा. नंबर 7, खोकला थांबवण्यासाठी लिंबाच्या रसामध्ये लवंग पावडर मिसळून प्यावे. नंबर 8, जर तुम्ही 40 पार केली असेल तर तुम्ही आहारात प्रोटीन युक्त पदार्थाचा समावेश केला पाहिजे. अंडी, चिकन, डाळी, कडधान्ये, फळे यांचा समावेश करा. नंबर 9, दूध अमृत समान आहे, म्हणून रोज दूध पिणे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, कारण दूध पिल्याने हाडे मजबूत होतात. नंबर 10, ताकात 1 चमचा ओवा पावडर टाकून त्याचे सेवन केल्याने मूळव्याध बरा होतो. नंबर 11, जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर पित्तासाठी आमसुलाची कढी किंवा आमसूल पाण्यात घालून पाणी प्यावं. सोलकढी, कोकम सरबत रोज घेतल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. ज्यांना मूळव्याधाची समस्या आहे त्यांनी बटाटा, मांसाहार आणि तेलकट पदार्थ खाणे टाळावे. नंबर 13, सांधेदुखी, गुडघेदुखीसाठी आल्याची पेस्ट बनवून वेदना होणाऱ्या जागी लावा. याने गुडघेदुखी, सांधेदुखी थांबते. फाटलेल्या टाचांमुळे हैराण झाला असाल तर रात्री कोमट पाण्याने पाय धुतल्यानंतर ते चांगले कोरडे करून घ्या. नंतर तळव्यांना हलके कोमट खोबरेल तेल लावून मसाज करा आणि मोजे घाला. याने हळूहळू फाटलेल्या टाचा कमी होतील. नंबर 15, जिरे आणि बडीशेप रात्री पाण्यात भिजत घाला आणि सकाळी उपाशीपोटी ते पाणी गरम करून प्या. याने पोटाची चरबी आणि वजन कमी करण्यासाठी खूप प्रभावी उपाय आहे. नंबर 16, दररोज कलिंगडाच्या बिया खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती आणि हृदयाचे आरोग्य वाढते. शिवाय रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. नंबर 17, जर एखाद्याची बीपी कमी असेल, त्याला चक्कर येत असेल, हातपाय थरथर कापत असतील तर त्याला लगेच साखर आणि मीठ पाण्यात मिक्स करून द्या. नंबर 18, बीटामध्ये फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असल्यामुळे स्त्रियांसाठी अत्यंत उपयोगी असते. याशिवाय नैसर्गिक प्रसूतीनंतर बीटामुळे आईचे दूध देखील वाढण्यास मदत होते.
पोटाचे अर्ध्याहून अधिक आजार आरामात किंवा हळूहळू खाल्ल्याने बरे होऊ शकतात. जेवण करून लगेच झोपी गेल्याने कान लवकर बधीर होतात. नंबर 22. ज्या महिला केस बांधून ठेवतात त्यांच्या मेंदूला शक्ती मिळते आणि केस गळण्याची समस्या होत नाही. नंबर 23. उपाशीपोटी भिजवलेले हरभरे, कडधान्य किंवा भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्याने पायाची ताकद वाढते, तसेच तुमची स्मरणशक्ती देखील मजबूत होते. नंबर 24. आरोग्य उत्तम राहण्यासाठी आहारात फास्ट फूडचे सेवन अजिबात करू नका. नंबर 25. आंब्याचे पान खाल्ल्याने अपचन, मुखदुर्गंधी जाते. रात्री झोपण्यापूर्वी डोळे थंड पाण्याने धुवा, मग झोपा. असं केल्याने तुमचे डोळे कमजोर होणार नाहीत. नंबर 27. अजीर्ण झाल्यास ताकामध्ये मीठ किंवा हिंग घालून प्यावे. नंबर 28. सर्दी झाली असेल तर झोपताना गरम पाण्याची वाफ घ्या आणि छाती शिकवा. यामुळे छातीतील कफ मोकळा होऊन बाहेर पडतो. नंबर 29. खोकला होत असेल तर कोमट दुधात हळद घालून प्या, यामुळे खोकला कमी होतो.